नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. शिवसेना शिंदे गटाचे महाराष्ट्राचे समन्वयक vaijinath_waghmare हे बीडचे आहेत. त्यांच्या सर्वात मोठ्या मुलाने एका मुलीचा छळ केलेला आहे. नेमका तो छळ काय केलेला आहे या अनुषंगाने मागील काही दिवसांपासून राज्यभरात चर्चा आहे. तर ती मुलगी, pidit मुलगी आपल्यासोबत आहे. नेमका काय प्रकार आहे हा, हेच आपण जाणून घेणार आहोत. Sattakaranमध्ये तुझं स्वागत आहे. मला सुरुवातीला सांगशील की नेमका काय प्रकार आहे, म्हणून त्यानंतर मग आपण एका एका प्रश्नाकडे येऊयात.
सर, प्रकार सांगायचा झाला तर आम्ही दोघं 2022 जून महिन्यापासून एकमेकांना ओळखत होतो. तर फ्रेंडशिप, मैत्री होती आमची. त्याच्यानंतरनी प्रेमात आमचं रूपांतर झालं. एक आमची कास्ट सेम असल्यामुळे त्या मुलांनी मला लग्नासाठी मागणी घातली. मागणी घातल्याच्या नंतर हा प्रकार मी माझ्या घरच्यांना सांगितला सगळ्यात आधी. मग त्याच्या वडिलांनी एक स्थळ म्हणून एक व्यक्ती पाठवली आमच्या घरी. मग हे प्रकार झाल्याच्या नंतर आम्ही थोडं कॉन्टॅक्टमध्ये राहिलो आणि त्याच्या वडिलांना पण ही गोष्ट माहिती होती, परिवाराला पण माहिती होती. मग लग्न करू असं बोलत बोलत समजा एखादं वर्ष गेलं आमचं इकडे तिकडे. थोडंसं मला मेडिकल इमर्जन्सी आली होती वडिलांना, त्याच्यामुळे लग्नाला होईल तेवढं म्हणजे डिले होत गेलं माझ्याकडून. तर त्याच्यानंतरनी मग असं झालं की 2022 जून ते 2023पर्यंत आम्ही कंटिन्यू कॉन्टॅक्ट, कॉल, मेसेजवरती काही वेगळ्या ठिकाणी आम्ही भेटलो.
तुमची ओळख जी आहे नेमकी, तर ती ओळख नेमकी कुठं झाली आणि कशा येणं झाली,
सर, एका फ्रेंडशिपच्या माध्यमातून आमच्या दोघांची ओळख parbhaniमध्ये झालेली आहे.
कधी झाली होती साधारणतः?
एक जून महिन्यामध्ये झालेली आहे 2022, वर्ष 2022.
ओके. हां हां.
तर त्याच्यानंतरनी मग 2023पर्यंत आम्ही कंटिन्यू ठीक आहे म्हटलं, थोडं एकमेकांना चांगलं ओळखू, त्याच्यानंतर लग्न करू असं झालं. मग थोडंसं यांचे जे वडील आहेत vaijinath_waghmare, त्यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला होता. मग प्रवेश केल्याच्या नंतर, प्रवेश केलेल्याच दिवशी त्यांच्या मुलाचं बिहेवियर टोटली चेंज झालं माझ्याबद्दल. आता म्हणे तू आपलं जसं चालू आहे ना म्हणे तसंच फक्त फोनवर बोलत राहा, तू काही लग्नाचा विचार करू नको म्हणे आता. मी बोलले ठीक आहे, नाही करत बोललं. मग मी दुसरीकडे लग्न करायला तयार झाली, दुसरीकडे हे केलं तर त्या मुलाला तेही नाही जमलं. तिथेही माझे लग्न मोडामोडी, समोरच्या व्यक्तीला कॉल करून सांगणे मी हिच्यासोबत राहिलो आहे, तू काय हिच्यासोबत लग्न करणार आहे, असे प्रकार झाले.
म्हणजे तुझ्यासोबत पण लग्न करायचं नाही आणि तू दुसरीकडे पण लग्न करायचं नाही.
कधीच नाही. आणि हा गुन्हा दाखल झाल्याच्या नंतरची नाही, त्याचा साखरपुडा झाल्याच्या म्हणजे 5 जून 2025च्या 2 दिवसानंतरची गोष्ट आहे. माझ्याकडे त्याचे मेसेजेससुद्धा आहेत, कॉल रेकॉर्डिंग आहेत. बघ, मला मजबुरीमध्ये जर एखादी गोष्ट करावी लागली डायरेक्टली नाही सांगितलं पण इनडायरेक्टली मला सांगितलं, जर मला मजबुरीमध्ये एखादी गोष्ट करावी लागली तर तू कोणाशीही दुसरीकडे लग्न करायचं नाही आणि जर लग्न केलंस तर तुला आणि त्या पुढच्या मुलाला जीव मारेल, लिहून ठेव, माझ्याकडून बॉन्डवर लिहून देतो. हां,
त्या तशा प्रकारची रेकॉर्डिंग देखील आहे आपल्याकडे.
माझ्याकडे सगळ्याच रेकॉर्डिंग आहेत, मी विदाऊट रेकॉर्डिंग काहीच नाही बोलत सर. आणि आता हे बोलतात की तू आम्हाला जाणून बुजून फसवले जर तू रेकॉर्डिंग करते म्हटल्याच्या नंतर. आता मला सांगा, जर आपल्याला चालताना एकदा ठेस लागते, अचानक लागते, आपण थोडं पुढेपर्यंत पाहूनच चालतो ना. हाच प्रकार झालेला आहे. 14 मेपासून माझ्या लक्षात आलेलं आहे की ही व्यक्ती आपल्याला कुठे ना कुठेतरी चीट करते. तेव्हापासून मी थोडी सावध झाले आणि प्रत्येक कॉल त्याचा रेकॉर्डिंग, मला हे FIR वगैरे हे काहीही करायचं नव्हतं. त्याच्यात माझा काही स्वतःचा खूप मोठा स्वार्थ आहे असं काहीच नाही आहे. मी सोशल मीडियावरती आले, माझे 4 लोकांना फोटो गेलात, रेकॉर्डिंग गेलात, माझी बदनामी झालीच आहे, ठीक आहे. तर त्यांनी ते साखरपुडा वगैरे तिकडं केला, हे मला कळूही दिलं नाही. तर मग मला हे म्हणायचं, तू माझ्यासोबत 3-4 वर्ष राहिला आहे, मला प्रॉमिस केले लग्नाचे, सगळ्या नातेवाईकात सांगितलं ही मुलगी माझ्यासोबत राहिलेली आहे, मी वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन गेलो आहे, माझी इच्छा नसतानाही तुला माझ्याशी लग्न करायचे का नाही, मग तुझं नक्कीच कुठेतरी काहीतरी चालू आहे. म्हणजे शक घेण्याची एवढी एवढी क्षमता आहे ना त्या माणसाकडे, खूप भयानक शक घेतो. मी असं फोन जरी नाही उचलला, नाही तू कोणाला तरी बोलते, मग तुला माझ्यासोबत यायचं का नाही, नक्कीच तू कुठेतरी जात असणार, म्हणजे शक घेऊन घेऊनच. मग आणि एक गोष्ट बोललेली ती की बघ असं काहीतरी होतं, शकमुळे आमच्यातली एक व्यक्ती दूर गेलेली आहे, तू माझ्यासोबत लॉयल राहा. म्हणजे लॉयल फक्त मला ठेवलं, पण तो नाही राहिला माझ्यासाठी लॉयल. मग हे साखरपुडा झाल्याच्या नंतर,
ना, साखरपुडा कधी झाला हा?
साखरपुडा आत्ता झाला आहे सर 5 जून 2025ला.
ओके. हां, तर त्यानंतर काय तुमचं कॉन्टॅक्ट वगैरे झालं आहे का?
त्याच्या दुसऱ्या दिवशी त्या व्यक्तीने मला कॉन्टॅक्ट केला, 4 जूनला मला ब्लॉक केलं आणि ते लातूरला जिथं त्याचा साखरपुडा होता तिथं गेला.
हं.
मी काय कॉल मेसेज करून म्हणून मला डायरेक्टली ब्लॉक करून टाकलं. पण माझा हा प्रकार सगळा लक्षात आला होता, मी शांत राहिले. 6 जूनला पण यांनी मला त्याच्या एका इंस्टाग्राम अकाउंटवरून मेसेज केला की parali ला भेटायला ये, मी तुला काय ते प्रकार सांगतो आणि आपण आंबेजोगाईला रूम करून मी तुला बाहेर ठेवतो.
हं.
मी म्हटलं मी यासाठी 4 वर्षे तुझा वेट केलं आहे का, किंवा तू मला थांबवलंस का? तू घरातही एक बायको आणशील आणि मलाही बाहेर ठेवशील, म्हणजे समाजामध्ये इज्जत नावाची गोष्ट नाही भेटणार का आम्हाला, बाहेर राहू का मी? मग या गोष्टीला माझा पूर्णपणे नकार होता. तर हे जे पाऊल उचलायचं जे कारण आहे ते हेच आहे सर, की तू मला असं एवढं कमजोर समजतो का, तुझ्यासाठी मी एक बाहेर असं या सिच्युएशनमध्ये राहणार.
पण हे आता तुमचं दोघांचं नातं हे जवळपास तुझ्या घरी माहिती होतं,
हो, माझ्याही माहिती होतं आणि त्यांच्याही माहिती होतं.
फक्त शिंदे गटामध्ये प्रवेश केला, शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर मात्र हे सगळं एकूणच वातावरण बोलण्याचं असेल किंवा वागण्याचं असेल बदललं.
म्हणजे आता त्यांनी मला काय बोलले थोडक्यात की तू आहे ना, आणि त्याचे वडील पण बोलले मला, vaijinathwaghmare, लग्न हे कधी पण लेवलच्या व्यक्तीसोबत करावं.
तर त्यांची जी लेवल आहे एकदम ते
अचानक वाढली.
नाही, मला असं अचानक नाही वाटली, ते जन्मताच बोलतात ना एकदम सोन्याच्या वस्तू घेऊन हे झालं ते, असं म्हणायचं आहे मला. कसं असतं, प्रगती माणसाची होत राहते. आता ह्यांनी मला त्या लेवलचं समजलं, चला चांगली गोष्ट आहे, तुम्ही असेच वरती जात राहा, मला यात काय अडचण नाही आहे. पण कधी कोणालाही तुम्ही एवढ्या पायाखालचं नका ना समजू. मी तुमच्या मुलावर प्रेम केलं होतं, ठीक आहे, तर तुम्हाला माझ्या भावनांची कदर नाही आहे, तर कमीत कमी एका स्त्री जातीचा सन्मान तरी करा. तू वडापाव तळून खाणारी तुझी लायकी, तू आमच्या पोराबरोबर लग्न करणार का? आमचं घर कुठं, आमचं वर्चस्व काय? एकनाथ शिंदे साहेब आमच्या सोबत राहतात, फोनवर राहतात, मग ह्या गोष्टी ते लग्नाला येतील उद्या, मग तू लग्न जर करशील साध्या ह्याच्यात तर कसं चालणार? कमीत कमी 10 लाख रुपये तरी लग्नाला. आता सर मला सांगा मी कुठून आणणार 10 लाख रुपये? मग ही गोष्ट त्यांनी मला आधीच सांगावी ना. प्रत्येक वेळी मला वेगवेगळ्या ठिकाणी मला जबरदस्ती करून घेऊन जायचा, ठीक आहे, आणि वरून असं बोलायचं की तू जर नाही आली तर मी समजून जाईन तुझं काहीतरी आहे. खूप वेळा मी सोडण्याचाही प्रयत्न केला त्या व्यक्तीला, पण ती व्यक्ती माझ्या घरापर्यंत कॉन्टॅक्ट करायची. माझ्या अपंग वडिलांना या गोष्टीचा त्रास व्हायचा, त्याच्यामुळे मी होईल तेवढं हँडल केलं. पण मला विश्वास होता हा आज ना उद्या लग्न करेल माझ्यासोबत. पण त्याच्या वडिलांनी ही गोष्ट काही सक्सेस होऊ दिली नाही. आणि याच्या मागचं कारण जे आहे मी समाजाला सांगेल, याच्या मागे सगळ्यात जास्त हात त्यांची आई आणि त्यांच्या वडिलाचा आहे.
नक्कीच, म्हणजे की मी तुझ्यासोबत लग्न करणार नाही आणि तू पण दुसरीकडे लग्न करायचं नाही, पण आता त्याचं साखरपुडा झाला असं सांगतेस तू.
साखरपुडा, हा साखर
हां, साखरपुडा झाला आहे, तर साखरपुडा झाल्याच्या नंतरही तो सांगतोय की लग्न करायचं नाही, असंच ना?
मला 7 जूनला कॉल आलेला आहे त्या व्यक्तीचा आणि मला सांगितलं तू कुठेही लग्न करू नको, तू फक्त माझीच आहेस. आणि ती रेकॉर्डिंग मी ठेवली आहे माझ्याकडे आणि वेळ आली तर मी तीही दाखवल. तू जर कुठे लग्न केलीस तर तुला जीव मारील, हे मला आहे माझ्याकडे सर. मी 4 लोकात बोलते म्हणजे मी विदाऊट प्रूफ बोलत नाही आहे काहीच.
याच्या संदर्भात पोलिसात कुठं आणि कधी तक्रार केली होती?
या संदर्भात मी आहे ना 9 जूनला नवा मोंढा पोलीस स्टेशन parbhani मध्ये तक्रार दिली होती आणि सगळ्या गोष्टीचा तपास झाल्याच्या नंतर त्याला 11 जूनला अटक झाली होती आणि 21 जूनला त्याचा जामीन झाला आहे. आणि त्याच्यानंतर काही कॉन्टॅक्ट वगैरे नाही आहे. त्याच्यानंतर दोघांचा कुठल्याही प्रकारचा काही कॉन्टॅक्ट नाही, फक्त त्याच्या भावाचा साखरपुडा झालेला दुसऱ्या दिवशी त्याच्या भावाचा कॉल येऊन मला खूप घाण प्रकारची शिवीगाळ केलेली आहे. तुझेही 3 बहिणी आहेत, त्यांचे कसे लग्न होणार, आम्ही लग्न होऊ देऊ का, हा विचार लक्षात घे, तू मुलगी आहेस, ह्या गोष्टी बोललेल्या आहेत ते त्याच्यामध्ये. तर बोलले ठीक आहे नको होऊ दे, तू माझ्या भावाचं लग्न मोडते का? मी बोललं मी त्या समोरची जी मुलगी आहे तिला खूप व्यवस्थित सांगितलेलं आहे, पण तिला असं ह्यांनी आमिष काय दिले मला नाही माहिती, जसं मला दिलं कदाचित तिलाही दिलं असेल, तेव्हा जाऊन ती मुलगी तयार झाली. तो त्यांचा प्रश्न राहिला, मला त्याच्याशी काय घेणं आहे. तर मला त्या मुलाला आणि त्या मुलाच्या वडिलाला हेच विचारायचं आहे की तुम्हाला जर एक स्त्री एवढी कमकुवत वाटत असेल की तुम्ही त्यांना असंच हे करून सोडून देताय, तर ह्याचं उत्तर समाजाने त्यांना विचारावं एकदा.
तुम्ही दोघे मुंबईत देखील सोबत नोकरी पण केली, सोबत राहिलात मुंबईमध्ये. एक साधारणतः हा कधीचा कालावधी आहे?
सर हा 23 23मधला आहे, पण एक 23च्या ऑगस्ट महिन्यापासला आहे. तर आम्ही 2024च्या सप्टेंबरपर्यंत मुंबईत राहिलो, ठीक आहे. तर त्याच्यानंतर ह्याच्या वडिलांनी मारहाण करून ह्याला घराबाहेर काढलं होतं. आता याच्या मागचं कारण काय ते मीच आहे, लग्नामुळेच की त्या मुलीचं हे ह्याच्यामुळं काढलं होतं. तर मला सांगा, आजकाल कोणी कोणाला मदत करतं सर? हा तर मला कुठे ना कुठे अटॅच झाला होता. जर मी ह्याला तिकडे एक जॉब लावून दिला, कोणासोबत रूमवरती राहायला दिलं, तर ह्यात माझं काही चुकलं का? हा खरंच पैसे घेऊन आला होता, मी याचे पैसे घेतले, आईवडिलाविरुद्ध त्याला भडकवलं, आईवडिलांना सांभाळू नको, असा मी काहीच प्रकार केलेला नाही आहे. उलट मी त्याला हे समजत होते की आईवडील असतात, बोलतात, पण त्या आईवडिलांचं बिहेवियर काहीतरी वेगळंच आहे, ठीक आहे. त्यांना मुलगी आणि तिच्या वेदना ह्या गोष्टीची बिलकुलही ओळख नाही आहे. मला त्यांना हेच म्हणायचं की बाबा तुम्ही समाजातल्या मुलींसोबत, आमच्या parbhani मध्ये 10 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला होता मातंग समाजाच्या, त्यावेळेस तर vaijinathwaghmare तिथं येऊन खूप मोठं भाषण देऊन गेले. मग आज त्यांच्या मुलांनी जे केलं त्याच्यावरती थोडं बोलायला हवं ना जरा 5-10 मिनिटं, त्याच्यावरती त्यांचं काय प्रत्युत्तर येतं हे मलाही ऐकायचं आहे. तर हा प्रकार होत गेला आहे. तर मला आता हेच म्हणायचं की आता मी काय करू? मला तर तू कुठल्या समाजात ठेवलं नाही, मला कोणता मुलगा उद्या येऊन ॲक्सेप्ट करेल, माझ्यासोबत लग्न करेल, हे असं काहीच नाही आहे. तर आता मी काय करू? आणि हा चोरून लपून त्याच्या मुलाचं लग्न लावून देईल तिकडं, मला हे पण माहिती आहे. तर तसं झाल्याच्या नंतर मी काय पुढे काय करू, माझी लाईफ कशी जाईल, हा प्रश्न मला त्यांना विचारायचा आहे. आणि मला अपेक्षा आहे की हे उत्तर ते देतील. हेच एवढंच जाणून घ्या. बाकी
पैशाच्या संदर्भात काहीतरी पैसे मागितले होते आणि आपण काही पैसे दिले होते का त्यांना?
सर, पैशाचा विषय जो आहे तो कसा आहे माहिती आहे का, ते दोघांच्या सहमतीने झालेला आहे. त्यांनी मला काय ब्लॅकमेल करून, टॉर्चर करून पैसे घेतलेले नाहीत त्या मुलांनी. तो एक शेअर मार्केटमध्ये थोडंसं इन्व्हेस्ट करतो. तर आमचे एक सर होते, त्यांच्या KBCमध्ये काहीतरी 20 एक लाखाचा लॉस झालेला आहे. त्याही व्यक्तीने असं हे म्हणावं म्हणून काहीच नाही. एक मी विद्यार्थिनी आहे त्या कॉलेजची, तर पण चेक घे आणि तुझ्या भरोशावर मी 2 लाख रुपये ह्याला देतो, काय जे आहे ते आपण बघून घेऊ, असं बोलले होते. तर मग बोलल्याच्या नंतर त्या गोष्टी 18 डिसेंबरची गोष्ट आहे ही 2024ची. अजून त्या व्यक्तीला ह्यांनी पैसे रिटर्न दिले नाही. ती व्यक्ती रोज मला कॉन्टॅक्ट करते. माझ्या पद्धतीनं जसं होईल 20,000 10,000 मी त्या व्यक्तीला रिटर्न करते. आणि माझ्या स्वतःच्या अकाउंटवरनं त्या व्यक्तीला 1 लाख रुपये गेलेले आहेत. आणि परस्पर एका मैत्रिणीकडनं ह्याला खूप एमर्जन्सी आली होती म्हणून 42,000 रुपये दिले. तर आता हे पैशाचा विषय जर काढायला गेलं ना सर, तर हे बोलतात की तुझ्याकडे एवढे पैसे कुठून आले, तू का देत गेली? तर मला समाजाला हे सांगायचं, तुला पैसे नाही देणं होत ना, नको देऊ. आणि त्याचे वडील बोलतात की ह्या दोघांनी मज्जा मारली या पैशावरती. तर ते पैसे कुठे युटिलाइज झालेले आहेत, बँक स्टेटमेंट हे सगळं कळतं आपल्याला. त्या मुलाचे डीमेट अकाउंट आहेत, कुठे किती लॉस झालेला आहे काय नाही हे सगळं मी देऊ शकते. तर त्यांनीही मला द्यावं की आम्ही दोघांनी कुठं पैसे खर्च केलेत. तो मुलगा बोलला की ज्या वडिलाच्या दवाखान्यात मी लाख रुपये दिले तर माझ्या बिलाच्या पूर्ण पावत्या माझ्याकडे आहेत, कोणाकडून मी किती पैसे काढले, माझ्या वडिलांचं ऑपरेशन कसं पार पाडलं, हे सगळं माझ्याकडे आहे. त्यांच्या मुलाच्या अकाउंटवरनं माझ्या डॉक्टरांना किंवा माझ्या वडिलाच्या ऑपरेशनला एकही रुपया गेलेला नाही. तर माझ्यावर जे जे खोटे आरोप घालतायत ना ही लोकं, तर ह्यांचं त्यांनी एकदा प्रूफ करून दाखवावं की हे आहे. आणि आता हल्ली काही गोष्टी माझ्या लक्षात आल्यात, 20 लाख रुपये दिले, लॅपटॉप घेऊन दिला, मोबाईल घेऊन दिला, गाडी घेऊन दिली. गाडी आहे माझ्याकडं, त्याच्या नावावर काढलेली आहे parali शोरूममधून. तर त्याचं 20,000चं डाऊन पेमेंट मी केलं, EMI पण मीच भरते. याच्या व्यतिरिक्त त्या व्यक्तीचं माझ्याकडं काहीच नाही आहे सर. म्हणजे 20 लाख रुपये चला तुम्ही दिलेत ना, तर ह्याचा तुम्ही मला पुरावा दाखवा, समाजाला दाखवा, हां दिलेले आहेत. त्याच्यानंतर मी ते जे बोलताल ते त्यात मी मान्य आहे.
नक्कीच. आता ही याच्या संदर्भात कुठं आता पाठपुरावा वगैरे चालू आहे का? महिला आयोगाकडे वगैरे काही तक्रार केलेली आहे का या प्रकरणाची?
हो, या प्रकरणाची तक्रार आता तीच महिला आयोगाकडे दिलेली आहे. आणि मला वाटतं की इथून पुढेही मला थोडासा माझ्या फॅमिलीला त्रास होणार यांचा, कारण की मला अनिकेत वाघमारे एक गोष्ट बोलले होते की माझे वडील ॲडव्होकेट आहेत प्लस राजकीय कार्यकर्ते आहेत, तू त्यांच्या नादाला लागता वेळेस 10 वेळा विचार कर, तुझा कधी आणि कुठे कसा गेम वाजवतील हे तुला कळू देणार नाही. आता तुम्ही बोलताल की बाकीचे कोणी बोलतील की हे कशावरून बोलले, हे तुझ्याकडे काय का, ते पण माझ्याकडे आहे सर. तर मला हेच म्हणायचं की आता मुलगा बोलतो म्हणल्याच्या नंतर वडिलाचं काहीतरी माहीत असेल तेव्हाच बोलते. तर आता मला बाहेर फिरणं आहे, कुठेही मला यावंच लागतं, तर मला कुठेही काही झालं ठीक आहे, तर मी तर हेच म्हणेल की हे यांचाच डाव आहे, ठीक आहे. आणि ही गोष्ट मी अजून एक अर्ज देऊन ठेवणार आहे, याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे त्याची मावशी लातूरला जी असते, त्याचा साखरपुडा झालेला आहे ती मुलगी, मला तिने धमकी वगैरे काही दिली नाही, पण त्या मुलीने मला अश्लील शिवीगाळ केलेली आहे, ठीक आहे, की तू कशीच येतेस, कायच करतेस, त्याचा पैसा बघून मागं आलीस का. तर मला हेच म्हणायचं की तुझ्याकडे जर एवढा पैसा असता तर तू आमच्यासारख्या गरिबासारख्या खाजगी कंपनीमध्ये कामच केलं नसतं 17,000 रुपयावर, बरोबर आहे ना. आणि तुझ्या मुलांनी तुला, वडिलांनी तुला बाहेरच येऊ दिलं नसतं. आमची गरीब परिस्थिती आहे, आम्हाला करून खाणं लागते म्हणून आम्ही घराबाहेर पडलो. आणि अजून एक महत्त्वाचं, एक मुलगी जर वाईट परिस्थितीमध्ये 2 पैसे कमवत असेल तर त्यावेळेस तिच्या चरित्रावर बोट उचलणं गलत आहे सर. त्यावेळेस पण मला ही व्यक्ती बोलली की ती मुलगी जॉब करते, ती मुलगी व्यवस्थित नाही आहे. तर मला त्यांनी हे सांगावं की माझं कुठे काय चुकलं, मी काय केलेलं आहे. आईवडिलांच्या वाईट परिस्थितीत मी जर त्यांना 2 पैसे कमवून आणून दिले मेहनत करून, तर यात काय गलत आहे, यात काय चुकीचं आहे? यात माझ्या चारित्र्यावरती संशय घेतला त्यांनी, ठीक आहे घेऊ द्या, मला हरकत नाही, पण मी काय आहे माझ्या आईवडिलांना माहिती आहे. तर अशा गोष्टी होत गेल्या. आता महिला आयोगालाही माहिती आहे ही गोष्ट, सगळ्या गोष्टी, आणि वरून माझ्यावर असं षडयंत्र रचलं जाते की पैशासाठी सगळं करायला लागली. तर माझं म्हणणं हेच आहे की मला त्यांच्याकडून 1 रुपया नको, पैसे नाही द्यायचे तर नका देऊ, पण एका मुलीचं चरित्र असं तुम्ही उघड्यावरती आणू नका आणि असल्या अश्लील बोलू नका. समाजामध्ये 50-50 लोक गोळा करायचे, मध्ये जाऊन उभं राहायचं, गलिच्छ बोलायचं, हे शोभतं का त्यांना एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून? हे असा प्रकार चालू आहे सर माझ्या बाबतीत. आणि त्या मुलांनी माझ्यासोबत काय केलं ह्याच्याशी काय घेणं देणं आहे? त्यांनी मला विचारायला नाही आले तुझ्यासोबत असं झालंय मग काय करायचं काय नाही, कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज त्यांनी केलेलं नाही आणि इथून पुढेही ते करणार नाही आहेत. आणि मी हे पण सांगते, इवन मी जर आत्महत्या केली तरी पण त्या व्यक्तीला काही फरक पडणार नाही या गोष्टीचा, असा प्रकार आहे सर.
नक्कीच आपण बघतोय, तर आपण सगळ्या प्रश्नाचे उत्तरं जाणून देखील घेतलेले आहेत. आपण बघतोय गेल्या काही दिवसांपासून लाडकी बहीण असा बोलबाला झालेला आहे. त्या लाडक्या बहिणींना एक आर्थिक मदत म्हणून त्यांच्या अकाउंटला दर महिन्याला पैसे पाठवण्याचा देखील एक प्रयत्न किंवा उपक्रम महाराष्ट्र शासनाने हाती घेतलेला आहे. मात्र ती मदत करत असतानाच, एका लाडक्या बहिणीला मदत करत असतानाच एका लाडक्या लेकीला देखील न्याय मिळणार आहे का, हाच खरा प्रश्न आहे आणि येणाऱ्या काळामध्ये याचं उत्तर सरकारला द्यावंच लागणार आहे. तू Sattakaranसोबत चर्चा केली आणि एकूणच सगळं तुझं म्हणणं मांडलं, तुझे आभार.
धन्यवाद सर.